महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि आज आपण पाहतो या ठिकाणी निकाल देखील लागत आहेत आणि या निकालांमध्ये आपण महायुती पुन्हा एकदा बहुमताने या ठिकाणी आघाडीवरती दिसते. जवळपास सव्वा दोनशेच्या आसपास महायुतीने जागा पटकवल्या आहेत. यातच आज आपण महाड मतदारसंघामध्ये आहोत. महाड मतदारसंघ या मतदारसंघामध्ये स्नेहल जगताप कामत आणि आमदार भरत शेठ गोगावले यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत झाली. मात्र पाहायला गेला तर आमदार भरत शेठ गोगावले यांनी पहिल्या फेरीपासूनच या ठिकाणी लीड घेण्यास सुरुवात केली आणि तो कुठेही लीड कमी झाला नाही. आता सव्वीसाव्या फेरीला देखील आमदार भरत शेठ गोगावले हे जवळपास पंचवीस हजाराच्या पे- पेक्षाही जास्त फरकाने या ठिकाणी लीडवर आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहायला गेलात तर या आमदार भरत शेठ गोगावले यांच्या सुपत्नी यांची आपण अ, स- सुषमाताई गोगावले यांची देखील प्रतिक्रिया घेतली, त्यांच्या महिला कार्यकर्त्यांची देखील प्रतिक्रिया घेतली आणि आपण आता या ठिकाणी आमदार भरत शेठ गोगावले यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आपण या ठिकाणी यांच्या पदाधिकारी जे आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत त्यांचे देखील आपण कार्यकर्त्यांकडून आपण या जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आमदार भरत शेठ गोगावले यांचा विजय निश्चित झालाय, काय सांगाल?
आमदार गोगावले साहेबांना जे गोरगरिबांचे आशीर्वाद, ते आता आशीर्वाद खऱ्या अर्थाने कामात आलेले आहेत आणि विजयाचा चौकार हा निश्चित. आज जवळजवळ दोन महिने ही महाड पोलादपूर माणगावची जनता बोलत होती आणि त्याच पद्धतीने विजयाचा चौकार आमदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज मतदान केलेलं आहे आणि त्यांना सर्वांना आम्ही महाड पोलादपूर माणगावची जनता शुभेच्छा देतो व हा जनतेचा विजय आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगशील बाळा?
अरे एकच शेठ बरं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या हृदयात बसले थेट. आता तेवीस नोव्हेंबरला चौकार मारून जिंकणार म्हणजे जिंकणारच आपले एकच शेठ.
तर या ठिकाणी पाहतोय आपण लहान मुलं देखील या आमदार भरत शेठ गोगावले यांच्या विजयासाठी ब- घोषणा देताना पाहतायत. या ठिकाणी पदाधिकारी देखील आमदार भरत शेठ गोगावले यांचा विजय निश्चित झाल्याने घोषणाबाजी करतात आणि आपण संपूर्ण महाड शहरामध्ये पाहतोय आपण की आमदार भरत शेठ गोगावले यांचा विजय निश्चित होतोय आणि याच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा महाडमध्ये शिवसेना मार्फत जल्लोष पाहायला मिळणार यात मात्र शंका नाही.
आमच्या महाड पोलादपूर माणगावच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या मेहनतीने आणि कार्यकर्त्यांनी काम केलं आणि आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी म्हणजे लक्ष देऊन पूर्ण प्रचार करून खूप मेहनत घेऊन काम केलं. आपल्या आमदार साहेबांना चौथ्यांदा चौकार मारला. पूर्ण तिन्ही तालुक्यातल्या मतदारसंघांचा मी पूर्ण आभार मानते, धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, काय सांगाल, आज अ, पप्पांनी तुमच्या अ, चौकार मारलाय, कशा पद्धतीने बघताय?
सगळ्यात प्रथम मी सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, शिवसेने पदाधिकाऱ्याचं, युवा सेनेचं मी आभार व्यक्त करते आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करते. आणि निश्चितपणे आज गर्वाचा दिवस आहे की जो महाड पोलादपूर माणगावचा जो इतिहास होता की तीन टर्म आमदार झाल्याच्यानंतर चौथा टर्म आमदार होत नव्हते, ते आज माझ्या वडिलांनी मोडून काढला. नक्कीच आज इतिहास रचला आम्ही, चौथा चौकार मारून नवीन इतिहास रचलाय. त्याच्यामुळे खूप गर्वाची गोष्ट आणि खूप आनंद होतोय.
निश्चितच आजचा दिवस हा आमच्या संपूर्ण शिवसैनिकांसाठी सुवर्ण क्षण आहे आणि विजयाचा चौकार जो आम्ही बरेच दिवसापासून बोलत होतो तो खऱ्या अर्थाने विजयाचा चौकार आज आमच्या आमदार साहेबांनी मारलेला आहे आणि खूप आनंद होतोय. धन्यवाद.
खरं तर खूप आनंद होतोय आज. खरं सांगता सांगायला गेलं तर आज ऐतिहासिक विजय हा आमदार साहेबांचा झालेला आहे. बरेच विरोधक बोलत होते की चौथ्यांदा आमदार साहेब विजयी होऊ शकत नाहीत, पण खऱ्या अर्थाने आज या जनसामान्याने, सर्वसामान्याने, लाडक्या बहिणीने खऱ्या अर्थाने हा आमदार साहेबांच्या विजयामध्ये सगळ्यांचा हातभार आहे आणि आम्ही या सुवर्ण क्षणाचे साथीदार, साक्षीदार झालो याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
पप्पाने आज चौकार मारलाय, कसं बघताय?
खूप गर्वाने बघते, जेणेकरून गर्व माझ्या मतदारांचा आशीर्वाद आणि एक दैविक शक्ती जी त्यांच्याकडे बघतोय आपण, कधी त्यांच्याकडे बघितलं कारण त्यांच्या रूपामध्ये एक शिवाजी महाराजांचा एक रायगडचा मावळा म्हणून ओळख झालेली आहे त्यांची. तोच आशीर्वाद आम्हा कार्यकर्त्यांवर, आमच्या फॅमिलीवर आहे आणि म्हणून आज आम्हाला अभिमान आहे. ऐतिहासिक घडवलेला आहे आजचा दिवस. आज विजय आपलाच आहे आणि सगळा आशीर्वाद माझ्या जनतेचा.